नमस्कार मित्रांनो, VA tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बघू शकता इकडे आपला Google AdSense pin हा आलेला आहे. तर तुम्ही म्हणसाल याचे 48 सबस्क्रायबर आहेत आणि याला Google AdSense pin कसा आला? तर मित्रांनो, माझे ऑलरेडी दोन चॅनल मॉनिटाईज आहेत, आवड शेतकऱ्याची आणि आवड वारकऱ्याची. हे बघू शकता, खूप सारे मित्र कमेंट करतात व्हिडिओ टाकल्याच्या नंतर की तुझे 37 सबस्क्रायबर आणि चॅनल कसं मॉनिटाईज झालं, तू कसं काय आम्हाला सांगायला असं शहाणपण. तर तसं काय नाही मित्रांनो, ऑलरेडी दोन चॅनल मॉनिटाईज आहेत आणि तिसरं मित्राचं चॅनल आहे ते पण मॉनिटाईज झालं आहे. तर त्याच्यामध्ये आपण Google AdSense pin कसा टाकायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ मंडळी, हे जे Google AdSense pin आहे याला काय करायचं आहे आपल्याला व्यवस्थित अशा तिन्ही साईडला असे डॉट डॉट दिलेले असतात, त्या डॉट डॉट जागेवर आपल्याला काय करायचं आहे, कैचीच्या साहाय्याने व्यवस्थितपणे कट करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आतमधून बघू शकता आपल्याला असा पिन बघायला मिळेल, बघू शकता. आणि पिन कटता कामा नाही, व्यवस्थित आपल्याला कट करायचा आहे. आणि आता ह्या 6 अंकी पिन आपल्याला आपल्या गुगल ॲडसेन्समध्ये जाऊन कसा verify करायचा ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत राहा. हे आपलं मराठीमधून VA tech Marathi channel आहे मित्रांनो, याच्यावर तुम्हाला संपूर्ण मराठीमधून व्हिडिओ मिळतील. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, सगळ्यात अगोदर मित्रांनो आपल्याला स्क्रीनवर यायचं आहे आणि क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर आपल्याला ॲडसेन्समध्ये जाऊन क्लिक करायचं आहे. ॲडसेन्समध्ये क्लिक केल्याच्यानंतर थोडी वेट करायचा आहे, प्रोसेस होत आहे. त्यानंतर पेमेंटमध्ये जायचं आहे आपल्याला, खाली बघू शकता इकडे साईडला पेमेंट. त्यानंतर व्हेरिफिकेशन चेकमध्ये जायचं आहे खाली. त्यानंतर आपला ॲडसेन्स अकाउंट ओपन होईल. बघू शकता मित्रांनो, इथं enter the pin we mail to your payment address. इथं आपल्याला काय करायचं आहे, तो जो 6 अंकी पिन आहे तो इथे एंटर करायचा आहे. आणि त्यानंतर इथं ॲड्रेस आपला कंप्लीट व्हेरिफिकेशन कंप्लीट होणार आहे. बघू शकता लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो मी, बघू शकता. आता आपण पिन एंटर केलेला आहे. आता इथं सबमिट ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि बघू शकता ॲड्रेस व्हेरिफिकेशन कंप्लीट आणि आयडेंटिटी व्हेरिफिकेशन कंप्लीट, दोन्ही पण व्हेरिफिकेशन आपल्या कंप्लीट झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पण ID verification करू शकता, ॲड्रेस वेरिफिकेशन करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.